जय हिंद. म्हणजे इतका त्रास होतोय ना मला, म्हणजे सुरुवात कुठून करू बोलायला मला, म्हणजे आत्ताच म्हणजे बातम्या बघतोय, म्हणजे काही दिवससुद्धा झाले नाही वेस्ट बंगालमध्ये जी घटना घडली, तर परत बदलापूरमध्ये सुद्धा परत तेच झाले. चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झालेत. न्यूजवरती बघतोय आणि तिथे सध्या आंदोलन चालू आहे. मला कळत नाही म्हणजे काय बोलू. आणि मी किती म्हणजे किती जणांचे बाईट्स बघितले, म्हणजे आमदार लोकांचे बघितले, त्यात लेडीजसुद्धा होत्या की त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, हे करण्यात येईल, तो अटकेत आहे, त्याला जो काय बोलतात त्याला जामीन मिळणार नाही. म्हणजे काय बोलू मी, किती दिवस म्हणजे मेणबत्ती जाळायचे काय हे ते, किती दिवस, म्हणजे काय बोलू मला कळत नाही. म्हणजे यांच्यात म्हणजे आहेत की नाही, म्हणजे यांची म्हणजे जे आहेत ते त्यांची फॅमिली नाहीत का, त्यांना मुली नाहीत का? म्हणजे सर्वसामान्यांच्या मुलींवरती अत्याचार होत आहेत, काय फरक पडत नाही का? नुसतं कारवाई करणार, काय कारवाई करणार मला सांगा, काय कारवाई करणार आहे सांगा ना. त्याला जेलमध्ये जाणार, त्याला 5-6 वर्ष ठेवतील, खाऊ पिऊ घालतील, ही कारवाई आहे ही? म्हणजे किती दिवस, किती दिवस मेणबत्त्या जाळायच्यात, किती दिवस नुसतं बोलायचं? आणि आम्ही काय बोलायला गेलो सर्वसामान्य तर मग आमच्यावरती कारवाई, बस एवढंच. किती दिवस मेणबत्त्या जाळायच्या? अरे यार, म्हणजे तुमच्या मुलींवर, अरे खरंच तुम्हाला म्हणजे मन काय म्हणजे तुमच्यामध्ये काय आहे की नाही, मला एवढंच बोलायचं आहे. म्हणजे करा ना यार, म्हणजे काहीतरी करा ना यार. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असं होतंय, देशामध्ये होतंय. खरंच ते जर असती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जर असते ना यार, एकाला लाईनीत उभं करून करून ना तुम्हाला लोकांना, म्हणजे सिरियसली तुम्हाला इमोशन काहीच नाही आहे का? म्हणजे तुमच्या मुलींवरती झालं तेव्हा जाग येणार आहे का तुमच्या? तुमच्या मुली फिरतात 5-6 पोलीस आजूबाजूला घेऊन. म्हणजे काय बोलू मी तुम्हाला यार, करा सिरियसली काहीतरी करा, तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. तुमच्याकडनं नाही होते ना तर जो आहे तो पब्लिकच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यामध्ये द्या, मग आम्ही करू काय करायचं आहे. तसं पण तुम्ही काय करत नाही आहे, तर मग जे करायचं ते आम्हाला करू द्या ना. आम्ही जर काय करायला गेलं तर आमच्यावरती कारवाई. काय बोलू यार. आणि खरंच म्हणजे मी बाईट बघत होतो, म्हणजे खरंच काय बोलू, म्हणजे सिरियसली म्हणजे माझं आतून असं होतंय ना, म्हणजे सांगू नाही शकत आहे. म्हणजे सिरियसली म्हणजे खरंच यार करा यार, तुम्हाला हात जोडून विनंती करतोय खरंच.
प्लीज करा. परत माझ्या देशामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये, देशातल्या कुठल्याच राज्यामध्ये अशी गोष्टसुद्धा झाली नाही पाहिजे. करा असा काहीतरी कायदा. हा म्हणजे सिरियसली इतकं आतून घाण फील होत आहे ना, असे हातपाय असे थरथरत आहेत. म्हणजे काय बोलू, म्हणजे आंदोलन चालू आहे आता सध्या बदलापूरमध्ये. त्यांना समजवत आहेत की तुमची दखल घेतली आहे, दखल घेतली. अरे काय दखल घेता यार तुम्ही, म्हणजे काय दखल घेता सांगा ना मला. मागं सुद्धा एका मंदिरामध्ये सुद्धा झालंय महाराष्ट्रामध्ये. किती दिवस जाती धर्माचं चालू नुसतं. करा ना याच्यावरती काहीतरी. खरंच तुमच्या मुलींवरती झालं तेव्हा तेव्हा कळेल तुम्हाला म्हणजे काय अवस्था असेल त्या फॅमिलीची. तुमच्यासारख्या आम्हाला नाही आहे. आमच्या सर्वसामान्य जनतेला खूप कामं आहेत, त्यांची घरंदारं आहेत, त्यांना नाही आवडत असं हे तुमच्यासारखं करणं राजकारण्यासारखं. पण करा ना काहीतरी. हात जोडून विनंती करतोय, करा यार, प्लीज करा. काय बाहेर देशातले लोक काय म्हणत असतील आपल्याला? अरे जर आपणच आपल्या बहिणींची, आपल्या आईची रक्षण आपण करू शकत नाही तर काय फायदा आमचा, मग काय फायदा आमचा? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, सर्वांना प्लीज माझी विनंती आहे, करा काहीतरी. आणि नरेंद्र मोदी साहेबांना पण प्लीज विनंती यार, तुम्ही प्लीज म्हणजे काय बोलू मी, काहीतरी करा यार, करा या गोष्टीवरती. याला लाईटली घेऊ नका, सिरियसली सांगतो. आणि ह्या गोष्टीमध्ये ना राजकारण बिलकुलसुद्धा राजकारण करू नका प्लीज. तुम्हाला राजकारण करण्यासाठी खूप सारे विषय आहेत, लाखो विषय भेटतील, पण या विषयामध्ये प्लीज राजकारण करू नका. तुमचे हात जोडून विनंती आहे मला. आणि करा परत माझ्या देशामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये असं झालं नाही पाहिजे, काहीतरी करा यार. म्हणजे किती दिवस मेणबत्त्या जाळायच्या? अरे भर चौकात जाळा, जाळा त्या लोकांना, परत कोणाची हिंमत होणार नाही अशी करायची. प्लीज करा, प्लीज करा. खूप खरंच खूप त्रास होतोय माणूस म्हणून मला, एक भारतीय म्हणून खूप. आता मी ते बघतोय ना न्यूजवरती, बदलापूरमध्ये आंदोलन चालू आहे. मला सिरियसली म्हणजे प्लीज. आणि मी एवढंच सांगतोय की जे महाराष्ट्रामध्ये झाले बदलापूरमध्ये, CM साहेबांना, DCM साहेबांना, आपले जे गृहमंत्री आहेत त्यांना विनंती आहे साहेब, प्लीज, तुम्हालासुद्धा आई बहिणी मुली आहेत, मी तुम्हाला एवढीच विनंती करतोय, प्लीज त्याला फाशी शिक्षा द्या, कुठली शिक्षा देऊ नका, त्याच्यावर योग्य ती कारवाई करा आणि त्याला अशी शिक्षा द्या की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये परतसुद्धा असं काही झालं नाही पाहिजे. तुम्ही उदाहरण बना. मी प्लीज तुमच्या हात जोडून विनंती सांगतोय, प्लीज हात जोडून तुमची विनंती करतोय. आता निवडणुका येतात तर माहिती आहे तुम्हाला खूप कामधंदे, पण थोडंसं लक्ष यामध्ये सुद्धा घाला. इकडे तिकडे सभा घेतायत, लाडकी बहीण लाडकी बहिणीचं सांगतायत, आम्ही हे दिलं, तू हे ते दिलं, मान्य आहे, पण प्लीज साहेब, तुमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित नाही आहे सध्या, त्यांना सर्वप्रथम सुरक्षा द्या प्लीज. म्हणजे हात जोडून विनंती आहे, प्लीज करा काहीतरी प्लीज. जय हिंद.